नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते Jan Man Tak Marathi. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण ही मुलाखत घेण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जो ज्वलंत प्रश्न जो सध्या उपस्थित आहे आता जो मराठा आरक्षणाचा, आणि त्याच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपण बोलण्यासाठी ह्याच्या अगोदर आपण अनेक बातम्या कव्हरही केल्यात, ज्या एक सर्वसाधारण घरातून जो मराठा बांधव म्हणजेच की एक संघर्ष योद्धा, ज्यांना आता ही उपाधी म्हणजे त्यांना ती बोललं जाते की संघर्ष योद्धा, मराठ्यांचे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांच्या आता ज्यांना उच्चारलं जातं आहे ते manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटीमधून तो लढा उभा केला आणि तो लढा यशस्वी देखील झाला, असं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. पण हे एवढ्या लवकर यशस्वी झालं का हे सगळा प्रकार? नाही, तर ह्याला जवळपास 5 महिने गेले आणि सरकारनंही या सगळ्या प्रकारामध्ये किंवा ह्या सगळ्या आंदोलनामध्ये कशी सरकारची भूमिका होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिले. कारण हे इतिहासातलं महाराष्ट्रातलं पहिलं असं आंदोलन असेल की ते ऑन कॅमेरा, ऑन स्क्रीन आणि मेन स्ट्रीमला सुरू झालं होतं. तर आपल्यासोबत ज्या आहेत ज्या लातूर जिल्ह्यामधून ज्यांनी खूप अतिशय सक्रियपणे या मराठा आरक्षणाच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला होता, एक महिला, त्यांना किती खूप अवघड असतं कारण 5 महिन्याचा लढा होता. त्यांनी आपल्या लातूर तहसीलच्या समोर जे मराठा आरक्षणाबद्दल ते आंदोलन सुरू होतं त्यातही तुम्ही सुरुवातीलाच सक्रिय तिथं झाला होतात. आणि पाण्याच्या टाकीवरती विशेष म्हणजे की आपण ते शोले स्टाईलचं आंदोलन पाहिलं असेल, पण महिला लातूरच्या पाण्याच्या टाकीवरती चढून त्यामध्येही ते सहभागी होते आणि सरकारला अर्थ हक्क देत होते की आमच्या न्याय हक्काची जी मागणी आमची आरक्षणाची ती आम्हाला द्या.
पाण्याची टाकी.
पण सरकारचे कान काय उघडत नव्हते किंवा सरकारपर्यंत टाकीवरती चढून देखील त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नव्हता. तो हा सगळा लढा आपण पाहिला आहे आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत जे आहे ते लातूरच्या मराठा आंदोलक आपण त्यांना म्हणूयात, राजकारण तर इथे घेता येणार नाही कारण आपण एक मराठा आंदोलक म्हणून त्यांची आज मुलाखत घेतोय. मराठा आंदोलक ज्यांनी की आंतरवली सराटीपासून मुंबईपर्यंतचा प्रवास जे मनोज जरांगेबरोबर त्यांनी केला किंवा त्या आंदोलनामध्ये किंवा त्या मोर्चामध्ये ते सहभागी होत्या. मॅडम, मला एक थोडक्यात सांगा, एक तुम्ही महिला म्हणून प्रवास कसा होता तुमचा आंतरवली सराटीपासून किंवा जिथून तुम्ही सहभागी याच्यात झालात, कसं तुम्हाला तिथं राहणं कसं होतं किंवा तिथं तुमची व्यवस्था कशी होती किंवा समुदाय काही छोटा नव्हता, आपण अनेक आंदोलनं पाहिलेत, इथं फक्त लाखाचा नव्हता तर करोडोचा आकडा होता, कोटीचा आकडा होता, त्यामुळं त्याचं गणित लावणं खूप कठीण आहे. आपण एखादं लग्न विवाह आपण आपल्या गावामध्ये जर असला तर कुठं वाढायला कमी, भातच कधी कमी पडतो, कधी वरणच कमी पडतं, कधी कधी पाणीच भेटत नाही, कधी कधी काही वरडाला तर जेवायलाच भेटत नाही.
<laughs>
पण इथं कोटीचा समाज सगळा एकत्र आला होता आणि सगळी व्यवस्था हा कशी आणि कसं होतं नियोजन थोडक्यात?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.
मराठ्यांचे योद्धा, संघर्ष योद्धा, मराठ्यांचा तारणहार मनोजदादा जरांगे पाटील. सामान्य घरचे व्यक्ती, शेतकरी, ऊसतोड कामगाराचा मुलगा, मराठा समाजासाठी सतत झटणारा आणि मराठा समाजाला न्याय जोपर्यंत मिळणार नाही, मराठ्यांना आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत घराचा उंबरठा ओलांडणार नाही ही शपथ घेऊन त्याग, समर्पण, जिद्द, चिकाटी आणि पारदर्शकता हे सगळं उराशी बाळगून प्रामाणिकपणे एक सच्चा माणूस अंतरवली सराटी येथे अमरण उपोषणाला बसला होता. आणि हा लढा आजचा नव्हता, अनेक वर्षापासून, गेली 22 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी झटत होते. शेतकऱ्यांचे सुद्धा अनेक आंदोलनं त्यांनी केलेले आहेत. कोरोनाच्या काळातले सुद्धा आपण त्यांचे आता रील्स पाहतायत, तुम्ही व्हिडिओ पाहताय, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सरकारला धारेवरती धरलं होतं. एक परवा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये सुद्धा ते बोलत होते की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला. हो.
म्हणजे कुठलंही आंदोलन हे एका दिवसात होत नसतं, यांचं खूप वर्षापासूनचा त्याग आहे आणि त्याच्यासाठी समर्पण आहे. जिद्द आणि चिकाटी त्या माणसाच्या अंगामध्ये आहे. जिद्द आणि चिकाटी जर माणसाच्या अंगात असेल तर यश हे निश्चित मिळतं, हे आपण ऐकलंय. आणि त्याचं उत्तम उदाहरण जर कोण असेल, मनोजदादा जरांगे पाटील. त्याग हा त्यांच्या परिवाराचा पण आहे, त्यांच्या पत्नीचा त्याग आहे, मुलांचा त्याग आहे, वयोवृद्ध आई वडिलांचा पण त्याग आहे. कारण 4 एकर जमीन होती, त्यातली 2 एकर समाजासाठी विकली, 2च एकर आहे. आणि सामान्य माणूस, एक शेतकऱ्याचा माणूस आंदोलनाला बसला होता. आंतरवली सराटी हे त्यांचं गाव नाही, त्या आंतरवली सराटीमध्ये ते आंदोलनाला बसले.
हो.
आंदोलन करत असताना अमरण उपोषण चालू होतं. सरकारने लक्षात आलं की आंदोलनाला खूप प्रतिसाद चांगला मिळतोय आणि हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी त्यांनी पोलिसांचा फोर्स पाठवला आणि लाठीचार्ज केला. त्यावेळेला आपण न्यूजमध्ये आपण सर्वांनी तेच दाखवलं. महिलांचे डोके फुटले, वयोवृद्ध महिला, आम्ही आंतरवली सराटीला गेल्यानंतर त्यांचे गुडघे फुटले, त्यांच्या हे इथं पण मार लागलाय. हरिपाठ म्हणत बसलेल्या बायका, त्यांच्यावरती लाठीचार्ज. एक महिला तर 4 महिन्याचं बाळ आपल्या मांडीवरती घेऊन हरिपाठ बोलत होते. हे जेव्हा चित्र न्यूजमध्ये येत आलं त्यावेळेला मराठा समाज हा जागृत झाला आणि मराठा समाजाने पाहिलं की हा अन्याय होतोय, हा अत्याचार होतोय आणि हे सगळं हे लोक आपल्यासाठी सहन करतायत. आणि मग मराठा समाज एकत्र आला. मराठा समाज एकत्र आल्यानंतर त्यांनी मराठा समाजाला आव्हान केलं की तुम्ही एकत्र या, आपल्या मराठा समाजाला एकत्र येण्याची गरज आहे.
कधीही मराठा समाज एकत्र आला नाही. पूर्वीपासून असं म्हणायचे लोक की मराठा हा एक कधी येत नाही, एकमेकाचे पाय ओढतात, खेकड्याची अवलाद असणारा हा मराठा समाज आहे. पण फक्त मनोजदादा जरांगे पाटलांमुळं मराठा समाज एक आला. पहिलं आमचं यश जर काय असेल तर मराठा समाज एक झाला, सगळेजण एकत्र आले. आणि मग मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर मनोजदादा जरांगे पाटलांनी. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वांना एकत्र घेऊन सर्वांना एकत्र करतात, तसा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याने मराठ्यांना एकत्र या ठिकाणी केले. खरं तर या लढ्याचं आपण नावच आपण बघितलं असेल, गरजवंत मराठ्यांचा लढा. आणि मग ह्या गरजवंत मराठे सगळे त्यांच्यासोबत गेले. 14 तारखेची आंतरवली सराटीची आपण सभा बघितली असेल, एक आवाज मनोजदादांनी दिला आणि त्या सभेला करोडो लोकांची सभा त्या ठिकाणी झाली. त्याही वेळेला रस्त्याने वाहनं, भगवं वादळ, जिकडं बघल तिकडं मराठे होते. त्यानंतर अनेकांनी वेगवेगळे आंदोलनं केले. मी सुद्धा आपण आता उल्लेख केल्याप्रमाणे तहसीलच्या समोर पाण्याच्या टाकीवरती केलं. आणि हे सगळं होत असताना मनोजदादाला सपोर्ट, त्यांची ताकद या ठिकाणी वाढली पाहिजे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना या ठिकाणी साद घालत होते. कोणी साखळी उपोषण करत होतं, कोणी आमरण उपोषण करत होतं, त्यामध्ये वयोवृद्ध लोक होते, महिला होते, सगळे हे करत होते. आणि मग सगळ्यांना लक्षात आलं की हा जो माणूस करतोय तो आपल्यासाठी करतोय. आणि पारदर्शकता, पारदर्शकता आपण कधी म्हणू, ज्या वेळेला खोत साहेब मनोजदादाला बोलत होते, आपण जरा खाली चला, आपण थोडं खाली बोलू, थोडं आपण चर्चा करू.
गिरीश महाजन, गिरीश महाजन.
नाही, गिरीश महाजन बाजूला बसले होते.
हं, हं.
अर्जुन खोतकर त्यांना म्हणत होते, आपण जरा बाजूला बोलू, खाली चलू, काहीतरी चर्चा करू, चहापाणी करू.
हं, हं.
त्यावेळेला मनोजदादांनी सांगितलं, बाजूला कशाला बोलायचं, इथंच बोला ना, माझा समाज आहे, बाजूला बोलायचं नाही. हे वाक्य ऐकलं आणि त्यावेळेला मराठा समाजाने ठरवलं की नाही, हा पारदर्शक आहे, हा सच्चा माणूस आहे. आणि मग मराठा समाज त्यांच्या पाठीमागं गेला. त्यानंतर आंतरवलीची सभा झाली. आंतरवलीची सभा झाल्यानंतर मात्र सरकार जागी झालं की नाही, हे साधं नाही, हे दिसायला दिसतंय साधं. ते सांगतात, बघितलं ना, 35 किलो वजन.
हं.
मनोज दादा नेहमी म्हणतात, माझं वजन कितीदाही मोजा, 35 किलोच, मी दिसतोय असला 35 किलो, वजन बी जास्त नाही, दिसायला बारीक, खेड्यातली भाषा, मायबोली भाषा, बऱ्याच्या पाठीमागं म्हणावं तर कुणीच नाही, एकटाच माणूस आहे, समाज त्याच्या पाठीमागं आहे, नाही आता काही खरं नाही.
हं. हं.
आणि म्हणून मग नंतर हे जे लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज झाल्यानंतर सरकारच्या हे अंगलट आलं. त्यानंतर मग सरकारला जाग आली आणि परत परत आंतरवलीमध्ये ते
आमदार शिष्टमंडळ पाठवायला.
शिष्टमंडळ पाठवू लागले. पण शिष्टमंडळ पाठवत असताना शिष्टमंडळ आम्हाला मनोजदादाला जी मागणी होती, त्यांची मागणी दुसरी काहीच नव्हती की आम्ही कुणबीच आहोत, आमच्या नोंदी ह्या कुणबी सापडलेल्या आहेत, आम्ही ऑलरेडी ओबीसीतच आहोत, आम्हाला ओबीसीतच पाहिजे, आम्हाला जे आमचं आहे ते आम्हाला पाहिजे, आम्हाला कुणाचंच घ्यायचं नाही. आणि मग हे होत असताना ते सांगत होते की नाही तुम्ही वेगळं मागा. वेगळं का मागा? आमचं जर आमच्या जर 54 लाख नोंदी जर आमच्या मिळत आहेत तर आम्ही वेगळं का मागायचं?
पण हे 54 लाख नोंदी ह्याच्या अगोदर मिळाल्या नव्हत्या, फक्त हे जरांगे पाटलांच्या यश प्रयत्नामुळंच हे 54 लाख नोंदी आल्या समोर.
अगदी बरोबर. हां, नोंदी आमच्या मिळत आहेत, बरोबर आहे, अनेकांकडं नोंदी आहेत, प्रत्येक विभागामध्ये पण नोंदी आहेत. 54 लाख नोंदी कोण सांगितलं?
सरकारनेच सांगितलं ना.
सरकारमधले जे मंत्री आहेत, आपले लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, त्यांनी स्वतः सांगितलं की 54 लाख नोंदी आहेत.
गिरीश महाजन.
मग मला सांगा, जर 54 लाख नोंदी जर आमच्या असतील तर मग आम्ही मागं हटणार का? आमचं आहे ना, आमचं द्या आम्हाला, आणि आम्ही ओबीसीतच होतो, आम्ही दुसरीकडे कशाला जाऊ? हा मुद्दा मुळामध्ये त्यांनी धरला. आणि मग सरकारला त्यांनी अल्टिमेट दिलं, 30 दिवसाचं अल्टिमेट दिलं. ते तर असं म्हणत होते की तुम्ही आम्हाला 30 दिवसाचं द्या, 30 दिवसाचं द्या. ठीक आहे, 30 दिवस म्हणताय का, 40 दिवस देऊ. 40 दिवसानंतर पण काही झालं नाही. नंतर परत पुन्हा आणखीन त्यांना अल्टिमेट 2 महिन्याचं झालं, 2 महिने वेळ दिला, त्याही वेळेला काही झालं नाही. त्या काळामध्ये सुद्धा आमच्या नोंदी सापडायला चालू झाल्या, पण सरकार आमच्या मागणीकडे लक्ष देत नव्हतं. हां देऊ. मुख्यमंत्री नेहमी काय म्हणायचे, आम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचे पण ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे. अहो ओबीसीला धक्का लागेल कसा? ओबीसीला धक्का लागण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही मुळातच ओबीसी होतो, आमचं आम्ही मागतोय हेच सरकारला लक्षात येत नव्हतं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपलं आहे, आपलं हे घेतलं पाहिजे, इथं बसून आता काही होणार नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आणि समाजाला विचारलं. त्यांनी अंतरवलीला आंदोलन करते आणि उपोषणकर्त्याची बैठक घेतली, त्याही दिवशी विचारलं की समाजाला काय करायचंय, उपोषण करायचं, आंदोलन करायचं का काय करायचं? तेव्हा समाजाने सांगितलं इथं बसून दादा काही जमणार नाही, आपणाला दुसरा काहीतरी पर्याय करावा लागेल.
दुसरं पर्याय घ्यावा लागला.
आणि मग त्यावेळेला तिथून सभा झाली, तिथून बैठक झाली, परत पुन्हा बीडची सभा झाली.
बीडची सभा झाली.
बीडची सभा जी होती ती बीडची जेव्हा इशारा सभा झाली, त्या इशारा सभेमध्ये सुद्धा न भूतो न भविष्यती अशी सभा झाली.
बीडची सभेला कोटी बऱ्याच होते.
आणि तिथं त्यांनी समाजाला विचारलं की काय करायचंय आपण, उपोषण करायचं का आपण काय करायचं, का मुंबईला जायचं? त्यावेळेला समाजाने सांगितलं दादा मुंबईला जाऊ. आणि मग निर्णय केला की मुंबईला जायचे. 20 तारीख ठरली.
सरकारला वेळ दिला होता ना, मुंबईला जाण्याच्या अगोदरही वेळ दिला होता
मुंबईला जाण्याच्या अगोदर सरकारला जर मुंबईला जायचं हे काही चोरून होतं का?
नाही ना, सरकारला वेळ दिला होता ना की
सरकारला वेळ दिला होता मुंबईला जायचंय 20 तारखेपर्यंत, तोपर्यंत सरकारला करायचंच असतं तर तेव्हाच केलं असतं. पण सरकारला असं वाटलं काय होतंय, आम्ही देतो म्हणालो, मराठ्यांना देतोच, म्हणजे शब्दाचा जो खेळ आहे तो सरकार या ठिकाणी करत होतं. आणि मग ठरवलं की नाही आपण मुंबईला जाऊ. मनोजदादांनी सांगितलं मुंबईला जायचंय, मराठा समाजाने ठरवलं चला मुंबईला जायचंय, चलो मुंबई. आणि मग त्यावेळेला सगळे मुंबईला निघाले.
कशी व्यवस्था होती? आता तुम्ही महिला होता, तुम्हाला तेच प्रश्न होता माझा पहिला की आपण एका परिवारामध्ये राहतो तर परिवारामध्ये कधी काय कमी पडत असतं, पण एवढा समाज त्या रस्त्यावरती होता आपण म्हणूयात की मोर्चामध्ये, पण त्यांचं राहण्याचं कसं, त्यांनी खाण्याची कशी व्यवस्था असायची, कुठं झोपायचं, थंडी एवढी कडाक्याची थंडी, सध्या आपल्याकडे हिवाळा सुरू आहे, एवढी कडाक्याची थंडी, आम्ही काहीतरी व्हिडिओ पाहिलेत, त्या व्हिडिओमध्ये लोक त्या थंडगार टँकरच्या खाली आंघोळ करतायत, ते बी पहाटं, कारण चालायला पहाटच सुरुवात व्हायची.
अगदी बरोबर.
मग हे एवढा मराठा समाज एकवटण्यामध्ये एक खूप मोठं योगदान ते मनोज जरांगे पाटलांचं आहे.
मनोजदादा जरांगे पाटलांना मनोजदादांनी आव्हान केलं होतं, आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही आणि आम्हाला मदत करणारे कुणीच नव्हते, कुणीच नाही, कुणाचा एक रुपये पण नाही.
हे कसं व्यवस्था असायची तिथं?
सगळ्यांनी गाड्या केल्या, कॉन्ट्रीब्युशन केलं गावातल्यांनी ते, आणि त्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं, उघड आहे बरोबर, चोरून काहीच नाही.
ते उघड आहे, कॉन्ट्रीब्युशन तर उघड आहे, उघड आहे ते.
त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपणाला एक महिना लागेल, काय लागेल माहिती नाही, अंथरूण पांघरून, मीठ मिरची तेल, थंडीचे दिवस आहेत, गरम कपडे घ्या, जर गॅस शेगडी असेल तर गॅस घ्या, नसेल तर जळण घ्या, हे सगळंच तुम्ही सोबत घ्या. आणि आपणाला कुण्या गावात राहायचं नाही, कुणाच्या वस्तीमध्ये राहायचं नाही, तर आपणाला डोंगरामध्ये, डोंगर जिथं जिथं डोंगर आहे, जास्त जागा आहे तिथं, कारण आमचे वाहनं आमच्यासोबत होते, हे सगळं आम्ही सोबत घेतलं होतं.
जिथं जागा आहे तिथं
आणि थंडीचे दिवस होते, रात्रीला थंडी आणि दिवसा कडक ऊन, बरोबर आहे.
दिवसा कडवून
आम्ही उन्हाची, पावसाची, थंडीची कसलीच कसलीच तमा बाळगली नाही, कारण आमच्या डोक्यामध्ये होतं की आम्हाला आरक्षण घ्यायचे. मनोजदादांनी सांगितले ना हे घ्या, चला हे घ्यायचं, हे आम्ही घेतलं. आणि ज्या वेळेला आम्ही निघालो त्यावेळेला न भूतो न भविष्यती कधीच, तुम्ही आत्ता म्हणलात की आपण एखादा कार्यक्रम करायचा, गावाला जायचं, तेवढं हे होतं, कसं मॅनेज, अहो मॅनेज कोण केलंच नाही, आम्हीच सगळं मिळून केलं ना.
आम्हीच मॅनेज केला.
जाताना आम्ही, मला असं वाटतंय आम्ही एकजुटीचा संदेश होता आणि त्यामध्ये मग हे सगळं आम्ही घेतलं, सगळं स्वयंपाक करायला.
एकजुटीचा हा विजय, एकजुटीचा आहे.
आता आम्ही महिला आहोत, पुरुषांनी सुद्धा म्हणजे स्वयंपाक करायचं झालं तर, पण मी तुम्हाला खरं सांगू का, आम्हाला स्वयंपाक करायची सुद्धा गरज पडली नाही, कारण आमचा समाज एवढा रस्त्यावरती आला होता.
अनेक गावामध्ये
त्या रस्ते जो समाज इथं राहिला होता ना, खरं सांगू, आमचा समाज फक्त 5 ते 10% रस्त्यावर होता.
रस्ता.
सगळा जर समाज आला असता ना तर मुंबई ते आंतरवली सराटी एक लाईन, नुसती मुंबई ते आंतरवली सराटी नाही, महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता हा पॅक झाला असता.
तर मुंबई ते आंतरवली सराटी एक, सराटी एकच लाईन झाली असती. प्रत्येक रस्ता.
मी तर म्हणते फक्त 5%च लोक आले होते.
हो.
ज्या घरामधली महिला आली नाही त्या घरातला पुरुष आला होता, पण महिलासुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होती. कारण नवरा गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा लढाईला जाताना पुरुष हा लढाईवरती जायचा आणि महिला ही शेती सांभाळायची, म्हणजे त्या लढाईला सपोर्ट ती करत होती.
खरं.
तसं या आंदोलनामध्ये सुद्धा घरी राहिलेली सुद्धा महिला आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होती. कारण नवऱ्याला तिनं पाठवलं होतं, तुम्ही जा, मनोज दादा मराठ्यांसाठी करतायत ना, तुम्ही जा, मी घर सांभाळते. इथं जे काही सर्वेक्षण त्याच वेळेला ठेवलं होतं यांनी, आणि मग जर आमचा मराठा समाज बाहेर पडला असता तर सर्वेक्षण सुद्धा इथं झालं नसतं.
हो. संरक्षण करायचं पण.
म्हणून आमच्या महिला सुद्धा घरी राहून सुद्धा या आंदोलनामध्ये होता. कोणीही मदत केली नाही, फक्त आमचा समाजाने मदत केलं. पण त्यासोबत आमच्या आंदोलनाला OBC बांधव सुद्धा होते, ST NTचे सुद्धा लोक आमच्यासोबत होते. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद कधी नव्हे तो मराठा समाज एकत्र आला.